वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर रोखील वादळ वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं. वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. मुकाट पिसाट वारा आला, मुकाट पिसाट वारा आला. येऊ द्या र येऊ द्या, येऊ द्या र येऊ द्या. डोंगर माथांच्या लाटा आल्या, डोंगर माथांच्या लाटा आल्या. येऊ द्या र येऊ द्या, येऊ द्या र येऊ द्या. छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं. वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संचारी जोम नव अंगी, नव अंगी, नव अंगी. डोले कसा, डोले कसा, धैर्यान नाव तुम्ही वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं. वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची र, स्वातंत्र्य दौलत मोलाची र, मोलाची र, मोलाची. सर्वांच्या जीवाच्या तोलाची र, तोलाची र, तोलाची. ती एकच आस, एकच ध्यास, जोसान नाव तुम्ही वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं. वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं वल्हवली. वल्हवा रं वल्हवा रं वल्हवा रं नाव वल्हवली, वल्हवा रं नाव वल्हवली. समजली सगळ्यांना चाल? आता तुम्ही माझ्यासोबत म्हणायची सगळ्यांनी, चालेल? ओके. हा, म्हण. इथं थांब.